Welcome to My Dvija. गरोदरपणात मला खूप gases चा त्रास होतोय. होतोय तुम्हाला? मला कळू, हा gases चा त्रास का होतो, त्यासाठी आपण काय करू शकतो, मी काही खाण्यापिण्यात बदल केल्याने gases चा त्रास कमी होईल का, हा प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो. चला, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. गरोदरपणात पहिली गोष्ट, gases का होतात? तुम्ही गरोदरपणात जे काही खाताय, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती तेवढी प्रॉमिनंटली काम नाही करत आहे, थोडीशी सेन्सिटिव्ह होऊन जाते ती सिस्टीम. म्हणून डायजेशनच्या प्रोसेसमध्ये जे gases रिलीज होतात ते कधी कधी जास्त होऊ शकतात. दुसरी गोष्ट, एनी हॉर्मोनल मेडिकेशन किंवा काही इंजेक्शन्स जर तुम्ही घेतले असतील फॉर the कन्सिव्हिंग ट्रीटमेंट, किंवा एखाद्या लेडीला काही हॉर्मोनचे मेडिसिन्स डॉक्टरांनी चालू ठेवले असतील, तर त्याच्यामुळे पण तुम्हाला gases चा त्रास होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हा लोकांना सेडेंटरी लाईफस्टाईल, सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे नुसतं बसून काम करायचं, नुसतं घरात बसून राहायचं, किंवा तुम्हाला बेडरेस्ट जर कोणाला सांगितलं असेल, तर त्या लोकांना gases व्हायची पॉसिबिलिटी ही नेहमी जास्त असते. Gases हे कुठून पास होतील? वरून ढेकरेवाटे पास होऊ शकतात किंवा सारख्या सारख्या ढेकऱ्या येतात, किंवा मग खालून फार्टिंग पॉईंट ऑफ व्ह्यू पण पास होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय की gases हे कुठूनही पास होतात, वरून किंवा खालून, दोन्ही नॉर्मल आहे. पण हे कधी कधी एम्बॅरेसिंग होऊ शकतं. कधी कधी तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये असाल आणि तिथे जर gases रिलीज व्हायला लागले तर तुम्हालाच तुमचं थोडंसं अनइझी व्हायला लागतं, but that's very much normal. आणि हे खूप वेळा लोकांच्या लक्षात येतं की थोडंसं एम्बॅरेसिंग होतं आहे. मग श्रेया, आपण त्याच्यासाठी काही करू शकतो का? Yes, 150%. First one, please गरोदरपणात व्यायाम करा. जर तुम्ही गरोदरपणात व्यायाम करत राहिलात तर तुम्हाला अतिशय मदत होते gases आरामात पास करण्यासाठी. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही gases पास करणं हे तुमच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे, तुमच्या बाळासाठी पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही वेळेवर gases पास केलेच पाहिजे. दुसरी गोष्ट, कॉन्स्टिपेशन टाळा. जर तुमच्याही कोणाला खूप कॉन्स्टिपेटेड वाटत असेल, पोटात जास्त दुखत असेल किंवा दोन दोन दिवस झाले पॉटी होत नसेल किंवा पॉटी कडक होत असेल, तर ह्या सगळ्या कारणांमुळे पण gases होतात. म्हणून gases होणं हे कॉन्स्टिपेशनचं पण एक साईड इफेक्ट आहे. म्हणून त्याच्यामुळे जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनमुळे जर gases होत असेल तर कॉन्स्टिपेशन बरं झालं की तुम्हाला gases ऑटोमॅटिकली बरं व्हायला मदत होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेवणानंतर लगेच बसू नका. जेवण किंवा तुम्ही काही खाल्ल्यानंतर शतपावलीची जी प्रथा आहे आपल्याकडे, प्लीज तशी शतपावली करा. इनफॅक्ट आपल्या गर्भसंस्कारच्या बॅचेसमध्ये आपण कपलसाठी गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, ब्रेस्ट फिडिंग हे सगळं शिकवतो. आपल्या कित्येकही गर्भसंस्कारच्या बॅचेसमध्ये कपल्स म्हणतात की श्रेया, खूप अनइझी होतं, शेवटी जेवण वरती येतं, जेवण उचंबळून येतं. म्हणजे काय की तुम्ही वेळेवर जेवत नाही आहे. तुम्ही वेळेवर जेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. प्रिफरेबली 7:30 वाजताच्या आधी तुमचं डिनर झालेलं पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट, जेवण हे प्रॉपरली चावून चावून खावा. जी लोकं जेवण प्रॉपर चावत नाही, त्याला पोटात टाकून पटापट पटापट गल्पिंग करायचा प्रयत्न करतात, त्यांना gases चा त्रास हा जास्तच असतो. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, स्वतःला ऑब्झर्व करा आणि अवेअर राहा की एक्झॅक्टली कोणत्या गोष्टी खाल्ल्याने तुम्हाला gases चा त्रास होतो आहे. हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल ना, तुमचं आयुष्य खूप जास्त सोपं होतं, कारण तुम्हाला तुमचं कळायला लागतं. नाही, मला छोले नको आहे, मला याने त्रास होतो. नाही, मला मूग चालतात, मुगाने मला त्रास होत नाही. सो बेसिकली ह्या काही बेसिक गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर त्यांनी खूप जास्त मदत होईल. अशा काही होम रेमेडीज आहेत का? येस, काही होम रेमेडीज खूप सिम्पल आहे. पचायला हलकं फुलकं असं खावा, पण अगदी चोळून चोळून जेवू नका, कारण तुम्ही जेवढं चोळून जेवता तेवढं कमी डायजेशनचे एफर्ट लागतात. मग उद्या जेव्हा तुम्ही चावून चावून खाल तेव्हा तुम्हाला ते पचत नाही आणि त्याचा त्रास होतो, म्हणून तेवढी काळजी घ्या. ओव्हरऑल प्लीज औषध घ्यायची जास्त गरज नाही, अनलेस तुम्हाला डॉक्टरांनी सजेस्ट केलं असणार की गरोदरपणात तुम्हाला gases चा त्रास झाला तर तुम्ही हे औषध घ्या, अदरवाईज प्लीज औषध घेऊ नका. रेग्युलर व्यायाम करा. तुम्हाला ज्या गोष्टींनी त्रास होतो, युजली चना, छोले या गोष्टींनी त्रास होतो, राजमा, तर त्या गोष्टी टाळा. हाय फायबर डाएट खावा, म्हणजे पालेभाज्या, फळं हे तुमच्या डाएटमध्ये असले पाहिजे, कारण त्याने तुमचं कॉन्स्टिपेशन कमी होतं. जर तुमच्या gases ला वाईटचा वास येत असेल तर तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये फ्रूट्स इन्क्लूड करायची गरज आहे, त्याच्यामुळे तुमचा हा वास बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. ह्या काही बेसिक गोष्टी होत्या ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे जर तुम्हाला गरोदरपणात gases होत असतील तर. Have a great time. Bye bye.